नमस्कार मंडळी, चला तर मी आज मस्त अशी फोडीच्या वांग्याची resipi केलेली आहे. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती एक मोठं पॅन ठेवलं, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं. तेल छान कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातले. जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये मी मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले टाकले. आता आपण कांदा 1 मिनिटभर परतून घ्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये मीडियम साईजचं छोटं टोमॅटो टाकायचं. तर टोमॅटो छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आता आलं, कोथिंबीर, लसूण याची पेस्ट टाकायची आहे 1 चमचा. तर हे छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आता मसाले घालायचे. तर इथे मी खूप जास्त मसाले घातलेले नाही आहेत, फक्त इथे घरगुती काळा मसाला वापरलेला आहे. तर 2 चमचे काळा मसाला घातला, त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आणि 1 मॅगी मसाल्याचा पाऊच. आता हे छान असं परतून घेऊयात आणि 2 चमचे मी इथे धना पावडर पण टाकलेली आहे. तर काळा मसाला छान असा मी मिनिटभर परतून घेतला. आता आपण धना पावडर टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता मी इथे बारीक चिरलेल्या वांग्याच्या फोडी घालायच्या. तर या वांग्याच्या फोडी एक 5 मिनिटं अगोदर मी बारीक चिरून अशा मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवल्या होत्या. यामुळे वांगे छान असे पांढरे शुभ्र राहतात. तर वांगे छान असे परतून घेऊयात आपण आधी 1 मिनिटभर. त्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. त्या अगोदर मी इथे वांगे परतल्यानंतर अगदी छोटी वाटी आहे, म्हणजेच की चमच्याने मोजलं तर हे मोठ्या साईजचे 2 चमचे हा कूट घातलेला आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं. हे आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता गरम पाणी घालायचं आहे. तर मी इथे 1 मिनिटभर परतून घेतलं आणि याच्यामध्ये आता पाणी घालून आपण झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिट मीडियम फ्लेमवर शिजवून घेणार आहे. तर मस्त असा फोडणीचा सुगंध पसरलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने ही वांग्याची भाजी खूप छान आणि टेस्टी होते. आणि सर्वात महत्त्वाचं, रात्रीच्या जेवणामध्ये भाजी काय करायची हा खूप मोठा प्रश्न असतो. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही अशी भाजी करून बघा, मस्त टेस्टी आणि झटपट अशी बनते. तर आता इथे भाजी मस्त शिजलेली आहे. तर तुम्ही इथे पहा, मी यामध्ये वाटाण्याचा तडका दिलेला आहे. तर भाजी शिजल्यानंतर मी इथे भाजी खाली ठेवली. त्यानंतर अगदी छोट्या साईजचे 2 चमचे तेल टाकलं पॅनमध्ये आणि तेल कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये मी अगदी मूठभर वाटाणे तेलामध्ये टाकले. तर छान असे तेलामध्ये परतून घेतले. तर हा वाटाणा शेंगाचा आहे, त्यामुळे पटकन मऊ होतो. नंतर थोडी कोथिंबीर घातली. या पद्धतीने मी ही फोडीच्या वांग्याची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ.